रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे मध्यरात्री जुगार अड्डा उधळला, पाच जणांना अटक, 2.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. दत्तवाड तालुका शिरोळ येथील शिरोळ काळमवाडी वसाहत येथे मध्यरात्री इचलकरंजी विभागीय पोलीस कर्मचाऱ्यांच्या विशेष पथकाने सापळा रचून सुरू असलेला तीन पत्तीचा जुगार अड्डा उधळून लावला. या कारवाईत पोलिसांनी पाच जणांना अटक करून रोख रक्कम, मोबाईल फोन व मोटरसायकल असा एकूण 2,25,790 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस शिपाई सद्दाम गजबर सनदी यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या जुगाऱ्यांमध्ये किरण शिवगोंडा पाटील, संग्राम संजय कोळी, आलताब मेहबूब अफराद, उत्कर्ष सुधाकर पाटील आणि ओंकार वैभव कोळी, सर्व राहणार शिरोळ तालुका, यांचा समावेश आहे.
बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास दत्तवाडजवळील कळंबवाडी वसाहत येथे आरोपी किरण पाटील यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी साथीदारांना पैशाचं आमिष दाखवून एका बंद घरात तीन पत्तीचा जुगार खेळ सुरू केला होता. याची माहिती विशेष पथकाला मिळताच त्यांनी तात्काळ कारवाई करत सर्वांना रंगेहात ताब्यात घेतलं. छाप्यात 5790 रुपये रोख रक्कम, मोबाईल फोन तसेच मोटरसायकल असा एकूण 2,25,790 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या सर्वांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कुरुंदवाड पोलिसांकडून सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.